अमरावती शहरात अवैधरित्या सुरू असलेल्या रनिंग गावठी हातभट्टी उद्ध्वस्त करत गुन्हे शाखेच्या पथकाने तब्बल तीन लाख एकतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सविस्तर माहितीनुसार पोलीस आयुक्त अमरावती शहर यांच्या आदेशानुसार अमरावती शहरात अवैध गावठी हातभट्टी दारू विरोधात गुन्हे शाखेकडून सातत्याने कारवाई सुरू आहे. शुक्रवार सहा फेब्रुवारी रोजी गुन्हे शाखेचे पथक पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की वलगाव रोडवरील रेल्वे लाईनच्या बाजूला तलावानजीक सार्वजनिक ठिकाणी एक इसम रनिंग हातभट्टीद्वारे गावठी दारू तयार करीत आहे. मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार गुन्हे शाखेच्या पथकाने घटनास्थळी छापा टाकला. त्यावेळी रामनाथ कन्हैयालाल वाघमारे वय वर्ष सत्तेचाळीस राहणार सिद्धार्थनगर नवसारी हा इसम अवैधरित्या हातभट्टी चालवत असल्याचे आढळून आले. छाप्यादरम्यान एकशे पन्नास लिटर गावठी हातभट्टी दारू, एक हजार चारशे पंचावन्न लिटर मोहमाचा सडवा, दारू तयार करण्याचे साहित्य असा एकूण तीन लाख एकतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी आरोपी विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट क फ ड अन्वये गाडगेनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अवैध दारू व्यवसायावर यापुढेही अशाच प्रकारे कठोर कारवाई सुरूच राहील असा इशाराही पोलिसांनी दिलाय.